बोला. माझं नाव अनिल माळी. तरुण मित्र मंडळ सार्वजनिक Ganesh utsav श्रीखंडेवाडी आहे हा. या मंडळाची स्थापना एकोणीसशे सत्याहत्तर साली झाली. मंडळाचं हे अठ्ठेचाळीसावं वर्ष आहे.
आणि आपण अ, मंडळ गणपती किती दिवसांचे असतात आपल्याकडे?
गणपती अनंत चतुर्दशीपर्यंत असतो.
ओके.
अनंत चतुर्दशीला विसर्जन होतं. हा, याची विसर्जनाची मिरवणूक डोंबिवलीत एक म्हणजे डोंबिवलीकरांना एक आकर्षण अशी मिरवणूक असते. याच्यात कुठेही गुलालाची उधळण होत नसते. झांज पथक, लेझिम पथक, भगवा पथक.
आणि सार्वजनिक उपक्रम काय करता आपण?
आमचे इथे रक्तदान शिबिर आयोजित केलं जातं, विविध स्पर्धांचं आयोजित केलं जातं, शालेय बक्षिसं दिली जातात, शैक्षणिक उपक्रम राबवले जातात. अशा प्रकारे काम केलं जातं मंडळामध्ये.
ओके आणि ओके, धन्यवाद.